फिर बार बार लेना पड़ेगा सब. कोई और है तो आ जाए. कोण आहे अजून एक दोन जे असेल येऊन जा, येऊन जा, मग वारंवार बसतो.
हे धक्का देऊ नका.
आले सगळे?
आले आले सर.
क्या क्या यादें हैं आपकी और कितनी बड़ी?
मराठीत बोलतो पहिला आणि नंतर हिंदी बोलतो. आज सकाळी सुमारे 8:45च्या आसपास एक फोन आला बारामती एअरपोर्टवरनं आणि एक विमान कोसळलं आहे, स्फोट झाला आहे अशी माहिती मिळाली आणि त्या विमानात अजितदादा आहे असं आम्हाला सांगण्यात आलं. 2 मिनिटं तर आम्हाला काही समजलंच नाही की काय झालं नेमकं, कारण धुकं होतं सकाळी. आणि असंही सांगितलं गेलं की विमान ती दोन गिरट्या विमानतळाच्या वर मारल्यानंतर त्यांना तिसऱ्यांदा लँडिंगची परवानगी मिळाली आणि परवानगी तेव्हा मिळाली जेव्हा पायलटनी सांगितलं की मला आता धावपट्टी दिसत आहे. आणि आता त्याच्यानंतर जे काही झालं ते आपल्या सगळ्यांना आता ज्ञात आहे. आम्ही बारामतीला येताना मी स्वतः हेलिकॉप्टरनं त्या स्पॉटची पाहणी केली आणि जे धावपट्टी आहे त्याच्या आजूबाजूला तिन्ही बाजूला 100-100 मीटर फूटची, म्हणजे ते खड्ड्यासारखं आहे आणि ते उंचीवर ते धावपट्टी आहे. आणि भौतिक आता हे तसं सगळं तपशीलचा भाग आहे. ऍक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो सिव्हिल एव्हिएशनच्या त्याची पूर्ण तपास करतील आणि तेव्हा आपल्याला तथ्य माहीत पडेल. पण एक नक्की आहे की आज सकाळी धुकं होता, विमानाने प्रयत्न दोनदा केले आणि तिसऱ्यांदा ते उतरण्याच्या प्रयत्नामध्ये हे ऍक्सिडेंट झाला. फार दुःखद घटना आहे. आम्हाला विश्वास अजूनही बसेना. आम्ही दिल्लीत होतो, सुनेत्रा पवार वहिनी पण दिल्लीला होते, पार्थ पवारही दिल्लीला होते, सुप्रियाताई पण दिल्लीला होते, कारण आज आमच्या संसदेचे अधिवेशन सुरू होत होतं. आणि जसं माहीत पडलं लगेच आम्ही लोक इथे पोचलो आणि हे फार मोठी क्षती आहे महाराष्ट्रासाठी, राष्ट्रासाठी आणि खास करून पवार कुटुंबियांच्यासाठी. अजितदादा लोकप्रिय नेते, धडाडीचे काम करणारे नेते.
त्यांची खूप मोठी ख्याती या महाराष्ट्रामध्ये होती आणि आम्हाला आत्ताही त्यांच्या पार्थिवला आम्ही नमन करून आलो, पण अजूनही विश्वास बसत नाही, कारण काल रात्रीच 8-8:30च्या सुमारे माझ्याशी त्यांची फोनवर बोलणंही केलं. मी असाच म्हणजे ते खुश मिजाज होते. 2 मिनिटं जे आम्हाला बोलायचं होतं ते कामाची गोष्ट झाली आणि शेवटी शेवटी एवढंही म्हणले, तर हे नियती म्हणा की काय म्हणा, तर प्रफुल्ल आता आपली भेट होणार नाही, कारण मी 8-10 दिवस बाहेर आहे, त्या भेट होणार नाही आणि अक्षरशः तसंच आज घडलेलं आहे. काय सांगावं, दुःखाची आणखीन एक गोष्ट आहे की आज काही लोकांनी याच्यावरही राजकारण सुरू केलं. काय मुख्यमंत्र्यांचा एका मुख्यमंत्र्यांचं विधान आला, दुसऱ्या एका मोठ्या राष्ट्रीय पक्षांचाही नेत्यांचं विधान आला की अशा यामध्ये याच्या मागे राजकारण आहे. मी तुम्हाला सांगतो की यामध्ये कुठलाही राजकारण दिसत नाही. ही अजिबात नियतीच्या हा म्हणजे कारनामा आहे आणि जे काही झालं ते ऍक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोमध्ये ते पूर्ण त्याची आम्हाला माहिती नक्कीच मिळेल. पण तोपर्यंत असं राजकारण करणं आणि कोणी आम्ही एनडीएच्या बाहेर जाणार वगैरे वगैरे आणि त्यामुळे हे सगळं असं काही कोणी घडवून आणलेलं आहे, हे अतिशय म्हणजे दुःखाची आणि शर्मनाक ही गोष्ट आहे की अशा वेळीस लोक राजकारण करायला लागले. मला फार दुःख आहे आणि मी माझी वेदना आणि माझ्या अभिवादन अजितदादाच्या चरणी मी नतमस्तक होतो.
एक हिंदी में बताइए कि आज जिस तरीके की स्थिति पैदा।